The Daily Update News. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या निरीक्षकांचा यवतमाळचा दौरा यशस्वीरित्या संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा विधानसभेच्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून आणले व महाराष्ट्रात आपलं स्थान मजबूत केलं. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पार्टीला भक्कमपणे उभे करण्यासाठी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महिलांना पार्टीसोबत जोडण्यासाठी व महिला वर्गात काम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश सरचिटणीस तथा यवतमाळ जिल्ह्याच्या महिला निरीक्षक नंदुरबार येथील दीपांजलीताई गावित या यवतमाळ जिल्ह्याच्या निरीक्षक असून त्या दिनांक आठ दिवस यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. विधानसभेत मिळालेलं घवघवीत यश लक्षात घेता पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महिलांचं संघटन वाढावे यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील अनेक तालुक्यांचा दौरा करून महिलांचं संघटन भक्कम करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या आढावा बैठक घेऊन बाबुळगाव, कळंब, यवतमाळवाडी, तांडे वस्ती, पोळ्यावरती जाऊन आदिवासी महिलांचे प्रश्न सुद्धा समजून घेतले. यावेळी महिलांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला. अनेक महिलांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न समजून घेण्यात आले. शासनाच्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली. महिला आयोगाच्या माध्यमातून व महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष सदैव महिलांच्या सोबत आहे अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. आदिवासींचा जिल्हा असलेल्या यवतमाळमध्ये यवतमाळचे रॉबिनहुड श्यामादादा कोलाम यांच्या समाधीला अभिवादन करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व महिलांची आढावा बैठक यावेळी घेण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यात महिला जिल्हाध्यक्ष सुनैना संजय येवतकर आझाद यांच्या माध्यमातून महिला आघाडी भक्कमपणे उभे करण्याचा प्रयत्न होत असून त्याला आणखी वेग देण्यासाठी दीपांजलीताई गावित यांचा यवतमाळ जिल्ह्यात दौरा करण्यात आला. जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमध्ये त्या प्रवास करून तालुका ठिकाणी जाऊन महिलांच्या बैठक घेतील, चर्चा करतील. सोबतच महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटासोबत जोडण्यासाठी महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी महिलांचं नेतृत्व भक्कम आणि सक्षम होत आहे. या प्रवासाच्या वेळी गीतांजलीताई गावित यांच्यासोबत जिल्हा, तालुका, शहर पदाधिकारी सोबत राहून बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊन त्यांचं नेतृत्व यवतमाळमध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी भक्कम आणि सक्षम होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.